म्हणून या निवडणुकीच्या निमित्ताने माझ्यावर सहाव्यांदा आपण सर्वांनी प्रचंड विश्वास व्यक्त केला. या निवडणुकीच्या निमित्ताने मी जी आश्वासनं दिलेली होती आणि मी गेल्या 15 वर्षामध्ये या विभागामध्ये केलेलं काम असेल, या सर्वांवर भरभरून तुम्ही आशीर्वाद दिला आणि मला मोठं मताधिक्य आपण दिलं. मग अनेक कार्यकर्ते मला विचारायचे, मला प्रसार माध्यम विचारायची, राज्यातले सगळे माणसं विचारायचे की मुश्रीफ साहेब हे कसं होऊ शकतं, एक अल्पसंख्याक कार्यकर्ता एखाद्या मतदारसंघामध्ये 6 वेळा कसा निवडून येऊ शकतो? आपल्या तर प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रचंड संघर्ष, जातीवादी प्रचार, या सर्वावर तुम्ही कशी मात केली असा प्रश्न मला ते विचारायचं. आणि मी त्यांना अतिशय विनयाने सांगितलं की गोरगरीब आणि सामान्य माणसाचे आशीर्वाद, नीती आणि परमेश्वराचा आशीर्वाद, रुग्णांची मी केलेली सेवा आणि बंधू भगिनींनो, या 3 गोष्टी जोपर्यंत माझ्या पाठीमागे आहेत त्यासाठी माझा कुणी पराभव करणारी शक्ती आजपर्यंत जन्माला आलेली नाही, उद्या येणार नाही. जनतेचा आशीर्वाद याची फार मोठी आवश्यकता या लोकशाहीमध्ये असते. लोकांचा विश्वास संपादन करणं आणि प्रत्येक माणसाला वाटलं पाहिजे की आपला माणूस आहे, आपल्या हक्काचा माणूस आहे, आपल्या अडीला नडीला, आपल्या कुठल्याही समस्या असतील, अडचणी असतील त्याला तो धावून येईल, आपल्या मागे खंबीरपणाने उभं राहील, आपला मुलगा आणि भाऊ म्हणून तो कधी रात्री बेरात्री माझी दखल घेईल असा विश्वास लोकांना वाटण्याची आवश्यकता आहे. त्याच वेळा बंधू भगिनी चमत्कार घडू शकतात. त्याचा उल्लेख मगाशी बकीरे सरांनी काही कुठेतरी केला. बंधूंनो, तुम्ही मला 6 वेळा आमदार केलंच, परंतु जिल्ह्यातलं एक रेकॉर्ड ब्रेक काम आपण केलं. रत्नापाना कुंभार 6 वेळा निवडून आले होते, त्यांनी 8 निवडणुका लढवल्या होत्या, मी 7 लढवल्या आणि सलग 6 वेळा आपण मला निवडून दिलं. मंत्रिपदात तरी आतापर्यंत मी 19 वर्ष मंत्रिपद मिळालेलं आहे. अपेक्षा करूया की पुढच्याही काळात मला मंत्रिपद मिळेल आणि हे रेकॉर्ड आपण पूर्णपणानं भविष्यामध्ये कोणी तोडणार नाही अशा प्रकारचं रेकॉर्ड तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं, तुमच्या आशीर्वादानं मी करेन एवढा विश्वास या मी निमित्ताने व्यक्त करतो.
या निवडणुकीच्या निमित्ताने आपण काहीतरी जाहीरनामा दिला होता आणि मी आश्वासन दिली होती की मला आपण जर विजयी केलात तर येणारा 5 वर्ष मी तुमचा हमाल म्हणून सेवा करेन, तुमच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी मी प्रयत्न करेन, रात्रीचा दिवस मी करेन, क्षण न क्षण तुमच्या या कष्टासाठी मी झीज सोसेन, अशा प्रकारचा आशावाद मी प्रकट केलेला होता. परंतु या सगळ्यांची मला आज ही आठवण येते. मी जे आश्वासन दिली होती, गेल्या 5 वर्षामध्ये 130 कोटीचा निधी या kagal या gadhinglaj नगरपालिकेला देऊन आपल्या या नगरपालिकेच्या विकासामध्ये फार मोठं सहकार्य करण्याचा मी प्रयत्न केला. माझं कर्तव्य होतं ते. म्हणून येणाऱ्या 5 वर्षामध्ये मी तुम्हाला वचन देतो की gadhinglaj शहर हे राज्याच्या नकाशावर 1 नंबरचं शहर केल्याशिवाय मी राहणार नाही. आपल्यामध्ये असलेल्या 2-3 उणीवा की या शहरामध्ये आणि या परिसरामध्ये असलेले बेरोजगार या तरुणांना या MIDC मध्ये मोठे मोठे उद्योगांना नवीन उद्योगांची उभारणी करणं आणि या बेरोजगारांना काम देण्याचं काम मला येणाऱ्या 5 वर्षामध्ये मी फार कष्टपूर्वक करीन. दुसरं एक वचन मी तुम्हाला दिलं होतं की नगरपालिकेची हद्दवाढ झाली, आरक्षणाचा अजून DP plan तयार झाला नाही. या शहरामध्ये अनेक नागरिक असे आहेत की ज्यांना स्वतःची हक्काची घरं नाहीत, हक्काचं छत त्यांना नाही, अनेक वर्षे भाड्याच्या घरात राहत आहेत, अनेकांचे कुटुंब विस्तारित झालेले आहेत, घराघरामध्ये कपड्याच्या पडद्या लावून ते लज्जाचं रक्षण करतायत. मी वचन दिलं होतं, शासकीय जमीन जरी नाही मिळाली तर माझ्या फाउंडेशनच्या वतीनं मी जमीन घेऊन या शहरामध्ये 3000 मी घरं बांधून देईन, अशा प्रकारचं वचन मी दिलेलं आहे. बंधूंनो, हे शहर हे फुटबॉलचं शहर म्हणून ओळखलं जातं. वाटतंय आपल्या देशामध्ये पश्चिम बंगाल, गोवा, आपलं kolhapur शहर, त्यानंतर gadhinglaj फुटबॉलचं अतिशय प्रेम असलेली शहर आहे. म्हणून जिल्हा परिषदेच्या जागेमध्ये जे आम्ही स्टेडियम उभा करतोय, येणाऱ्या 5 वर्षात फुटबॉलचं असं स्टेडियम उभा करू की या राज्यात पहिलं फुटबॉलचं स्टेडियम असं असेल की जे सगळे बघायला येतील, अशा प्रकारचं फुटबॉलचं स्टेडियम. बंधूंनो, मी परवा तुम्हाला सांगितलं होतं की आपलं 100 कॉटचं हॉस्पिटल माझे नेते कैलासवासी बाबासाहेब कुपेकर यांनी स्थापना केली. कोरोनाच्या निमित्ताने 200 बेड करण्याची मला संधी मिळाली. ICU bed एकही नव्हता, 20 ICU bed तिथे केले आपण. आपण डायलिसिस सेंटर सुरू केलं, तिथं CT scan machine आणलं. येणाऱ्या काळामध्ये MRI, CT scan हे मी बसवून या गरीबांची मोफत सेवा करण्याची संधी सुद्धा मी केल्याशिवाय राहणार नाही, ही मी अगत्यपूर्वक सांगेन.
बंधू भगिनींनो, आता वैद्यकीय शिक्षण खात्याचा मंत्री म्हणून मला एक शासकीय महाविद्यालय इथं आणायचं होतं, पण आपल्याला शासकीय जागा मिळू शकली नाही. येणाऱ्या भविष्य काळामध्ये मला मंत्रिपद मिळणार आहे की नाही, मला कुठलं खातं मिळणार आहे याची मला काळजी नाही. परंतु तुम्ही निवडून दिला, मी 5 वर्षाचा आमदार तर आता नक्की आहे, ती तर आता काय कोण काढून घेऊ शकणार नाही. आणि या 5 वर्षामध्ये आपल्या राहिलेल्या सगळ्या भौतिक सुविधा म्हणजे या gadhinglaj नगर परिषदेमध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी केलेल्या भावना असतील, गोरगरिबांची सेवा असेल, ते करण्यासाठी जे जे करावं लागेल ते ते मी करीन. हजारो कोटीचा निधी मी खेचून आणेन आणि gadhinglaj शहर हे अव्वल करण्याचा प्रयत्न मी करेन, एवढं शपथ या कार्यक्रमाच्या प्रसंगी मी तुम्हाला सर्वांना देतो. बंधू भगिनींनो, मी माझ्या लाडक्या बहिणीचा फार मोठा आभारी आहे. या निवडणुकीमध्ये महायुती सरकारला प्रचंड प्रमाणात या राज्यामध्ये बहुमत आणण्यासाठी ज्या भगिनींनी कामगिरी केली आहे त्याला मी सलाम करतो, त्यांच्या पुढे मी नतमस्तक होतो. राज्यामध्ये जी आज महायुतीची सत्ता आलेली आहे आणि जे बहुमत प्राप्त झालेलं आहे त्यामध्ये त्याचा उल्लेख मगाशी शिवाजीराव भोकिले सरांनी केला, त्या या विजयाच्या गेम चेंजर ठरलेल्या आहे. आम्ही तुम्हाला आश्वासित केलेलं आहे. आज महिन्याला जे 1500 रुपये आम्ही देणार आहोत त्यामध्ये आम्ही 2100 रुपये करणार आहोत आणि काही दिवसांनी आम्ही 3000 करणार आहोत. हे वचन हे आपलं बांधील आम्ही ठेवलेलं आहे. मंत्रिमंडळाची स्थापना झाल्यानंतर लवकरात लवकर ते वचन पूर्ती करण्याचा आम्ही प्रयत्न करू. वर्षाला 3 मोफत सिलेंडर, मुलींचं उच्च शिक्षण मोफत, एसटीमध्ये 50% सवलत, बचत गटामध्ये आपण केलेल्या अनेक योजना, या सगळ्या आपण तांदूळ आणि गहू या 2029 पर्यंत मोफत द्यायचं ठरवलेलं आहे. आपण प्रत्येक सणाला आम्ही 100 रुपये मध्ये 4 जिन्नस आनंदाचा शिधा म्हणून देतोय. या सगळ्या योजना या चांगल्या प्रकारे राबवण्याचा प्रयत्न तरी आम्ही करूच. शेतकऱ्यांना 3.5 ते 7.5 हॉर्स पॉवर पर्यंत वीज माफी देण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. 10 हॉर्स पॉवर ते 12 हॉर्स पॉवर पर्यंत करावी अशी तिची मागणी आहे. परंतु राज्याची परिस्थिती बघून 12 हॉर्स पॉवर पर्यंत वीज माफी करण्याचा आम्ही प्रयत्न निश्चितपणाने करू. त्याशिवाय आपण शेतकरी सन्मान निधी देतोय, त्यामध्ये आता आपण 1000 रुपये महिन्याला देतोय, त्यामध्ये वाढ करून 2000 रुपये करण्याचं वचन आम्ही दिलेलं आहे. बंधूंनो, जे जी वचन दिलेले आहे, दिवसा 8 तास वीज शेतकऱ्यांना देण्यासाठी आणि विशेषतः तरुण मुला मुलींना या वर्षभरामध्ये 1 लाख नोकऱ्या आम्ही दिल्या. येणाऱ्या 5 वर्षामध्ये 6 लाख नोकऱ्या आम्ही द्यायच्या राहणार नाही, हे वचन सरकारी आम्ही नोकऱ्या दिल्याशिवाय राहणार नाही, हे वचन मी देतोय. स्टायपेंडची योजना आम्ही आणलेली आहे. तरुण मुला मुलींच्या शिक्षणाची सोय करण्यासाठी बंधूंनो, MPSC आणि UPSCचं हे gadhinglaj मध्ये शासकीय सेंटर काढण्याचं भाग्य मला लाभलं. आज बारदेसकर साहेब नाहीत, बारदेसकर साहेबांच्या सरांच्या पुढाकारानं आपण शासकीय UPSC आणि MPSCचं सेंटर आपण काढलेलं आहे. भविष्यामध्ये आपल्या gadhinglaj चे लोक, विद्यार्थी या UPSC आणि MPSC सेंटरमध्ये कसे जातील, त्यांना आवश्यक ते सर्व शिक्षण आम्ही देऊन येणाऱ्या सर्व शासकीय स्पर्धा परीक्षेमध्ये आमच्या gadhinglaj ची मुलं मामलेदार कसे होतील, फौजदार कसे होतील, कलेक्टर कसे होतील, DSP कसे होतील, शासकीय सेवेत कसे येतील, यासाठी अतिशय प्रामाणिकपणानं मी प्रयत्न केल्याशिवाय राहणार नाही, हाही विश्वास मी या निमित्ताने देतोय. बंधूंनो, kolhapur ला IT centre काढण्यासाठी आपण IT park काढण्यासाठी फार मोठे प्रयत्न करत होतो आणि बंधूंनो, या 5 वर्षामध्ये kolhapur चं मोठं IT park पुण्याच्या हिंदोडीपेक्षा मोठं करण्याचं जे माझं स्वप्न आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न मी निश्चितपणाने करेन, असं वचन मी या निमित्ताने देतो. बंधू भगिनींनो, आज जो आपण कार्यक्रम ठेवलेला आहे तो बांधकाम कामगारांच्या भांडी वाटपाच्या संचाचा. मी अनेक वेळा हे मनोगत व्यक्त केलं होतं की बांधकाम कामगारांचा मंडळ करण्याचं भाग्य मला लाभलं. कामगार विभागाचा मंत्री झाल्यानंतर मी ही योजना आणली. म्हणून या बांधकाम कामगारांना मी एक असा देशाचा पहिला मंत्री ठरलो की देशाच्या राज्याच्या कुठल्याही तिजोरीच्या एकाही पैशाला मी हात लावला नाही. 10 लाख पेक्षा सरकारी आणि खाजगी इमारतींना, बांधकामांना, धरणं, कालवे या सगळ्यांना 1% सेस लावला आणि मधून हजारो कोटी रुपये जमवून त्यातून ह्या योजना आपण अंमलात आणल्या. मधून अनेक योजना. असं एक माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, विशेषतः अमर मांगले असतील, महेश सलवादे असतील, गुड्डू पाटील, किरणराव कदम आणि त्यांचे सर्व, नरेंद्र भद्रापूर असतील, राजू खंडावे असतील, या सगळ्यांना माझी विनंती आहे, ह्या योजना अतिशय गेम चेंजर ठरणार आहे. तुम्ही बांधकाम कामगार हे ऑनलाईन आहे, तुम्ही या सगळ्या योजना त्यांना आत्मसात करा, त्यांना प्रचार प्रसार करा. जर पुन्हा ही संधी जर मला मिळाली तर बंधू, या बांधकाम कामगारांच्या घराची सोन्याची कौलं चढवण्याची ताकद या योजनेमध्ये आहे आणि मला ही जर संधी मिळाली ते सुद्धा करून देण्याचा प्रयत्न मी या निमित्ताने करेन. बंधूंनो, आज आपण भांडी वाटपाचा कार्यक्रम घेतलाय, त्याचा आमचे सर्व कार्यकर्ते तुमचं नियोजन देतील. पण तुम्ही निश्चितपणाने सांगेल की जी संधी तुम्ही दिलेली आहे सहाव्यांदा निवडून येण्याची, ठीक आहे की या राज्यामध्ये अजितदादा पवार गटाचे 41 आमदार आले, शिंदे साहेबांचे 57 आले, भारतीय जनता पक्षाचे जवळ 132 आमदार आलेले आहेत. मला वाटते देवेंद्र फडणवीस साहेबच मुख्यमंत्री होतील अशी प्रसार माध्यमामध्ये बातम्या येत आहेत. मी मनापासून देवेंद्र फडणवीस साहेबांना मनापासून शुभेच्छा देतो. या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून ते तिसऱ्यांदा ही धुरा घेणार आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली हे राज्य हे देशातलं एक नंबरचं राज्य होईल आणि या देशामध्ये अर्थसत्ता 3 नंबर आणण्यासाठी, या राज्याची आर्थिक स्थिती वाढवण्यासाठी अजितदादा पवार, एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली फार चांगलं काम होईल असा विश्वास या प्रसंगी मी व्यक्त करतो. बंधू भगिनींनो, या चांगल्या कार्यक्रमाच्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी ज्या या निवडणुकामध्ये जी टीका टिप्पणी झाली होती, मी त्या निवडणुकामध्ये त्यांना सांगितलं की त्याची उत्तरं देत बसू नका, कारण ही निवडणूक आहे, आपण जे काम केलेलं आहे ते सांगण्याची, आपण काय काम करणार आहोत ते सांगण्याची लोकांना विश्वास आहे. आणि म्हणून त्यांनी माझी परवानगी घेतली होती की साहेब आम्हाला आज थोडं स्वातंत्र्य द्या, कारण फार वाईट टीका तुमच्यावर आणि आमच्यावर त्यांनी केलेली होती. मला वाटते त्यांनी जे आपलं सगळं राहिलेलं होतं ते मन मोकळं केलं. त्या सर्व कार्यकर्त्याचाही मी मनपूर्वक आभारी आहे. वास्तविक या निवडणुकीमध्ये ज्या ज्या टीका केल्या असतील, जे जे बोलले असतील, आता मी सांगा की 902 मताचं मताधिक्य माझ्या gadhinglaj च्या या सगळ्या बहादर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दिलेलं आहे. 902 म्हणजे गेल्या वेळा एक पक्ष आमच्या मतीला होता, त्यांनी 1700 या सगळ्यांनी मिळून दिलं होतं. 902 मध्ये आता कुणाची चवली पावली राहिली नाही, राहिली ते राष्ट्रवादी, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, RPI आणि मुन्ना महाडिक युवा मंच. मी यांचं मनापासून कौतुक करतो की या बहादर कार्यकर्त्यांनी या शहरामध्ये ठीक आहे कमी जास्त मतं मिळाली असतील, लोकशाहीमध्ये कधी जनतेला नावं ठेवायची नाही, जनतेला कधीही आपण वाऱ्याला जसं लाथा मारून चालत नाही तसं जनतेला बोलून काही चालत नाही. आपण आपल्या चुका जे आपलं आत्मपरीक्षण करून याहीपेक्षा प्रचंड विश्वास कसा लोकांचा मिळेल आणि येणारी निवडणूक आपण एक हाती कशी जिंकू यासाठी आपण प्रयत्न करू. आणि नगरपालिका एकदा पूर्णपणानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आमच्या मित्र पक्षाच्या हातामध्ये द्या. तुम्हाला एक मी सांगतो की अशी या शहर करतो की आपल्या या शहराचं एक वैभव या संपूर्ण राज्यामध्ये टिकेल अशा प्रकारचं काम मी करून दाखवेन, एवढं वचन मी या निमित्ताने देतो. निवडणुका लवकरात लवकर लागणार आहेत, कारण वारं चांगलं असल्यामुळं आम्हालाही लवकर ती निवडणूक घ्यायची घाई झालेली आहे. जानेवारी फेब्रुवारीमध्ये शिंदे काकी तयारीत राहा, लवकरात लवकर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहे. आतापासूनच आता उठाबशा काढायला चालू करा. हा हसन मुश्रीफ तुमच्या सर्वांच्या मागं हिमालयासारखा उभा राहील, एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो.